नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण BMC महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदाचा आज म्हणजेच बघा 2 डिसेंबर 2024 सकाळच्या सत्रामध्ये जेवढे काही विद्यार्थ्यांनी आपल्याला प्रश्न पाठवलेले आहेत ते प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले होते ते. तर पहा, सामान्य ज्ञानमध्ये BMCचे एकूण क्षेत्रफळ किती आहे हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर याचं उत्तर पहा 437 चौरस किलोमीटर हे BMCचे क्षेत्रफळ आहे. दुसरा होता पहा मुंबई जिल्हा साक्षरता दर. मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर विचारला होता. तर याचं उत्तर होतं पहा 89.21% इतके मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर. आणि तिसरा होता पहा मुंबई झोपडपट्टीत राहण्याचे प्रमाण. तर मुंबईत झोपडपट्टी राहण्याचे प्रमाण हे किती आहे तर 45 ते 48 इतके आहे बघा मुंबईत झोपडपट्टी राहण्याचे प्रमाण. त्यानंतर पहा, त्यानंतर MMRDA. तर बघा MMRDAचा फुल फॉर्म काय आहे तर Mumbai metropolitan region development authority हे MMRDAचा फुल फॉर्म आहे. तर याची स्थापना आपल्याला विचारलं होतं. तर याची स्थापना हे बघा 26 जानेवारी सन 1975मध्ये MMRDची स्थापना झाली. दुसरा आहे बघा युनेस्को संदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला होता. नंतरचा प्रश्न होता बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर होतं पहा नारायण मेघाजी यांनी. केव्हा केली तर 23 सप्टेंबर 1884मध्ये बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना केली. कोणी केली तर नारायण मेघाजी यांनी. नंतर भूगोलावर प्रश्न होता, कायदे आणि कलम यावर प्रश्न होता आणि चालू घडामोडीवर पहा मित्रांनो, चालू घडामोडीवर हमखास 5 ते 6 प्रश्न विचारण्यात आले होते म्हणून. नंतर पहा मराठी व्याकरणामध्ये विरुद्धार्थी शब्दावर प्रश्न होता. आचल याचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा होता. जोडी ओळखावर एक प्रश्न होता. लंकेची पार्वती वाक्यप्रचाराचा अर्थ आपला तुम्हाला सांगायचा होता. चौथा आहे बघा प्रयोगावर प्रश्न होता आणि पाचव्यावर होता चूक शब्द याच्यावर एक होता आणि अनेक वचन यावर एक शब्द होता. नंतर पहा गणितामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेवर काय विचारण्यात आले होते तर नंबर सिरीज याच्यावर प्रश्न होता. कोडिंग डिकोडिंग याच्यावर, निकष काढणे, पदावली, नातेसंबंध आणि नातेसंबंधावर प्रश्न होता. तर बघा याच्यावर एकूण 25 प्रश्न विचारण्यात आले होते म्हणा, 25.
इंग्लिशमध्ये पाहायचं म्हणलं तर पहा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न होते. फिल इन the ब्लँक्सवर होते. प्रोव्हर्ब याच्यावर एक होता. आर्टिकलवर एक होते. करेक्ट स्पेलिंग यावर एक प्रश्न होते. करेक्ट सेंटेन्स यावर एक प्रश्न होते आणि पॅराजंबल यावर एकूण 25 प्रश्न विचारण्यात आले होते. किती? 25 प्रश्न विचारण्यात आले होते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात यायलेत, तर त्याप्रमाणे तुम्हाला अभ्यास करायचा आहे.